गृहिणींसाठी आत्मविश्वासाने आणि आनंदाने जगण्यासाठी पाच सोपे मंत्र. स्वतःची ओळख निर्माण करा. तुमची ओळख फक्त घर सांभाळणारी इतकीच मर्यादित नाही. तुम्ही व्यवस्थापक आहात, कुटुंब घटकांची प्रेरणा आहात, शिस्तप्रिय शिक्षक, प्रेमळ सखी ह्या भूमिका स्वतःला जाणून घ्या आणि अभिमान बाळगा. दिवसातून दहा मिनिटं फक्त स्वतःसाठी द्या. आपल्या मनाच्या विचारांना जागा द्या. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. मी हे करू शकत नाही असे कधीही मनात आणू नका. प्रत्येक नवीन गोष्ट शिकण्याची तुमच्यात क्षमता आहे. मोबाईल ऑपरेट करणे, ऑनलाईन शिकणे इत्यादी नवीन कौशल्य आत्मसात करा. तुमचा आत्मविश्वास दुणावेल. स्वतःला कमी समजू नका. कधीही इतरांशी तुलना करून स्वतःला कमी लेखू नका. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांप्रमाणेच घर सांभाळणं हेही मोठं जबाबदारीचं काम आहे. तुमच्यामुळे एक कुटुंब सुरक्षित, आनंदी आणि प्रगत आहे, हे सतत स्वतःला सांगा. छोट्या गोष्टीतून आनंद शोधा. आठवड्यातून एकदा स्वतःसाठी काहीतरी करा. नवीन साडी, वाचन, मैत्रिणींसोबत गप्पा, एखादं छोटंसं नियोजन. या लहान आनंदाने आयुष्य मोठं वाटतं. नाही म्हणायला शिका. सर्वांशी मनाप्रमाणे वागण्याचा आग्रह सोडून द्या. गरज असल्यास सौम्य पण ठामपणे नाही म्हणा. यामुळे आत्मसन्मान वाढतो आणि मन हलकं राहतं. शेवटी एक मंत्र लक्षात ठेवा, मी महत्त्वाची आहे. माझं आयुष्य, माझे निर्णय आणि माझा आनंद हे सर्व मी ठरवते. स्वतःवर प्रेम करा, स्वतःला घडवा आणि जगाला दाखवा, गृहिणी ही जग बदलू शकते.